आज Beed न्यायालयामध्ये Santosh Deshmukh हत्याकांड प्रकरणाची सुनावणी झाली. उज्ज्वल निकम, विशेष सरकारी वकील हेही उपस्थित होते. त्यानंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी माहिती दिली. कोर्टामध्ये Santosh Deshmukh यांची हत्याकांड करताना जे व्हिडिओ शूट झाले होते ते व्हिडिओ दाखवण्यात आले न्यायालयामध्ये आणि हे व्हिडिओ हे पब्लिकमध्ये रिलीज नाही झाले पाहिजे, यासाठी ही विशेष अशी दक्षता घेतली पाहिजे, नाहीतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, असेही उज्ज्वल निकम साहेब म्हटले. त्याचबरोबर जे आरोपींचे वकील होते त्यांना जे रिपोर्ट्स वगैरे पाहिजे होते, फॉरेन्सिक रिपोर्ट वगैरे, ते सगळे आज देण्यात आले. त्याचबरोबर आता पुढची सुनावणी या चोवीस तारखेला होईल. परंतु आज जे व्हिडिओ दाखवण्यात आले कोर्टामध्ये ते खूपच भयानक होते आणि ते व्हिडिओ बाहेर पब्लिक डोमेनमध्ये आले नाही पाहिजे, यासाठी विशेष लक्ष द्यावं लागेल. म्हणजे हे व्हिडिओ तुम्ही विचार करू शकता की किती क्रूरपणाचे असतील व किती भयानक असतील. त्यामुळे या केसमध्ये आता मी एवढीच मागणी करेल की लवकरात लवकर हा खटला समाप्त करा आणि या सर्व दोषींना फाशीची शिक्षा सुनावणी करा.